दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. नवरात्रोत्सव हा देवी दुर्गाच्या नऊ रूपांना समर्पित असतो. या नऊ दिवसांच्या काळामध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. देवीचे विधिवत पूजा आणि व्रत केले जातात. तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. परंतु प्रत्येकाच्याच घरी घटस्थापना केली जाते असं नाही, तर काही ठिकाणी फक्त akhand diva लावला जातो. तर त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण akhand diva kasa lavava, त्यानंतर नवरात्रीची पूजा कशी करावी किंवा पूजा मांडणीमध्ये म्हणजे पूजा मांडणी कशी करावी, तर हे सर्व काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून आपले घर आणि अंगण स्वच्छ करावे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून छान असं रांगोळीने आपलं मुख्य प्रवेशद्वार सजवावे. तसेच दरवाजावर किंवा मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे किंवा झेंडूच्या फुलांचे तोरण लावावे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर म्हणजे आपल्या दरवाजावर कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढावे आणि त्या स्वस्तिकची पूजा करून घ्यावी. तर थोडक्यात सांगायचं झालं तर पूजा सुरू करण्यापूर्वी किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण आपला मुख्य प्र प्रवेशद्वार हा नेहमी स्वच्छ आणि सुंदर सुशोभित ठेवावा. त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे तर ती जागा अगदी स्वच्छ करून, म्हणजे गोमूत्र किंवा गंगाजल असेल तर ते टाकून पा पाण्याने स्वच्छ करून त्यावर आपल्याला बघा रांगोळीने आधी स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि स्वस्तिकवर हळद कुंकू थोडेसे फुलं व्हायचे आहे, म्हणजे स्वस्तिकची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यावर पाट किंवा चौरंग मांडायचा आहे आणि त्यावर लाल वस्त्र तुम्ही अंथरू शकतात. आणि बघा आपल्याला नवरात्रीची पूजा ही नऊ दिवस तशीच ठेवायची असते, म्हणजे आपल्याला काहीच म्हणजे देवांच्या मूर्ती किंवा फोटो वगैरे हलवता येत नाही. तर त्यामुळे आपण जेव्हाही पूजा मांडणी करतो अगदी व्यवस्थित जागा निवडून किंवा akhand diva लावत असतो, तर त्यामुळे आपल्याला अशा ठिकाणी जागा निवडायची आहे की जिथे लहान मुलं सारखा सारखा धक्का लावणार नाही किंवा हवा वगैरे लागणार नाही, अशी जागा आपल्याला पहिल्यांदा तर निवडायची आहे. आणि त्या त्याच्यानंतर ती जागा स्वच्छ करून तिथे स्वस्तिक काढायचं आहे, नंतर पाट किंवा चौरंग मांडायचा आहे आणि त्यावर बघा मी आता इथे लाल वस्त्र अंथरलेलं आहे. लाल वस्त्र म्हणजे माझ्याकडे इथे एक छान पूजेचं वस्त्र होतं ते अंथरलेलं आहे. त्यानंतर आता आपण सर्वात आधी कळस स्थापन करून घे घेऊया. तर कळस स्थापन करण्यासाठी इथे मी तांब्याचा तांब्या घेतलेला आहे. तर त्या तांब्यावर आधी आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि आजूबाजूला पाच नाम म्हणजे पाच उभ्या रेषा काढून घ्यायच्या आहे कुंकवाने.
आणि बघा स्वस्तिक काढलेलं आहे तर त्यामध्ये सुद्धा आपण चार ठिपके ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर आता तांब्यामध्ये म्हणजे तांब्याच्या तोंडापर्यंत आपण पाणी भरायचं आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुलं, एक रुपयाचं नाणं, नंतर सुपारी या सर्व वस्तू टाकून आपल्याला कळस तयार करून घ्यायचा आहे. जर दुर्वा असतील तर तुम्ही त्यामध्ये दुर्वासुद्धा घालू शकतात. तर नवरात्रीमध्ये म्हणजे जरी घट नाही बसवले तरीसुद्धा कळसला खूप महत्त्व असतं, तर आपण कळस स्थापन करायचं आहे. आणि त्यानंतर आता बघा इथे कळस स्थापन करताना त्यामध्ये मी पाच आंब्याची पाने घालत आहे. याऐवजी तुम्ही विड्याची पानेसुद्धा घालू शकतात, पण बघा विड्याची पाने घातली तर नऊ दिवसांमध्ये ती लगेच खराब होऊ शकतात, तर त्यामुळे शक्यतो आंब्याची पाने किंवा आंब्याचा डहाळाच घाला. आणि नंतर मधोमध आपल्याला नारळ ठेवायचा आहे, तर नारळाची शेंडी वर आली पाहिजे अशा पद्धतीने मधोमध नारळ ठेवायचा आहे आणि आपल्याला प-, पूर्णपणे कळस तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे माझ्याकडे देवीचं वस्त्र, नंतर देवीचा मुखवटा, दागिने वगैरे आहे, तर मी कळसाला इथे छान वस्त्र, दागिने घालून आणि मुखवटा लावून देवीच्या रूपात सजवून घेणार आहे. आणि जर नसेल तर तुम्ही असाच कळससुद्धा स्थापन करू शकतात. तर इथे आता देवीचा साज शृंगार करून देवीला छान असे इथे सजवलेलं आहे. त्यानंतर आता आपण पूजेची एक एक मांडणी करायला घेऊया. तर आता नवरात्रीची पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला म्हणजे आपण नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा, उपासना, आराधना करत असतो, तर त्यामुळे आपल्याला दुर्गा देवीचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. तर आता इथे माझ्याकडे दुर्गा देवीचा फोटो आहे देवीच्या नऊ रूपांसोबत. तर आता देवी म्हणजे देवीच्या फोटोची मी इथे स्थापना करून घेत आहे. तर नेहमी आपण मूर्तीची किंवा फोटोची स्थापना करण्याआधी थोड्याशा अक्षता आपण ठेवायच्या आहेत, म्हणजे अक्षतांचं आसन द्यायचं आहे. आणि आता इथे मी थोड्याशा अक्षता ठेवल्यानंतर फोटोची स्थापना करून घेतलेली आहे दुर्गा देवीच्या फोटोची. त्याने त्याच्यानंतर माझ्याकडे कुलदेवीचा फोटो आहे आमच्या, तर कुलदेवीचा फोटोही मी बाजूला इथे स्थापना करून घेणार आहे. जर तुमच्याकडे टाक वगैरे असतील देवा म्हणजे देवीचे, तर ते सुद्धा तुम्ही पूजा मांडणीमध्ये ठेवू शकतात. तर इथे मी दुर्गा देवीचा फोटो, त्यानंतर कुलदेवीचा फोटोची स्थापना केल्यानंतर आता कलशची स्थापना करून घेत आहे. जो आपण कलश आधी सजवून घेतलेला होता, तर आता इथे कलश म्हणजे स्थापन करण्याआधी सुद्धा आपण एका प्लेटमध्ये तुम्ही म्हणजे तांदूळ घेऊ शकतात किंवा अशा जिथे कळस आपल्याला स्थापन करायचा आहे तिथे गोलाकार छोटेसे असे तांदळाचे रास मांडून कळस स्थापन करायचा आहे. त्यानंतर आता इथे बाजूला मी अखंड दिव्याची स्थापना करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे छोटंसं लाल वस्त्र अंथरलेलं आहे. akhand diva ठेवण्यासाठी तुम्ही तांदळाने किंवा कुंकवाने अष्टदल कमल काढू शकतात. तर इथे मी फक्त तांदळाने छोटीशी गोलाकार रास करत आहे. कारण दिवा ठेवून म्हणजे दिवा ठेवताना सुद्धा आपल्याला योग्य ती काळजी घ्यायची आहे, कारण बऱ्याच वेळेस आपण तांदूळ वगैरे ठेवल्यानंतर दिवा हलू वगैरे सुद्धा शकतो. तर त्याच्यामुळे अगदी पसरट अशी मी इथे गोलाकार रास मांडलेली आहे आणि त्यावर दिवा ठेवणार आहे. तर दिवा ठेवताना नेहमी खाली एक प्लेट ठेवायची आहे खोलगट, जेणे जेणेकरून नऊ दिवसात जे काही तेल वगैरे सांडेल तर ते त्याच्यातच म्हणजे सांडू शकतं, खालचा कपडा वगैरे खराब होणार नाही. आणि बघा, तेलाचा किंवा तुम्ही तूप गाईच्या तुपाचाही दिवा लावू शकतात. जर गाईच्या तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकतात, मोहरीचं तेल वापरू शकतात किंवा आपण जे स्वयंपाकात तेल वापरतो म्हणजे अगदी स्वच्छ शुद्ध नवीन तेल वापरायचं आहे दिव्यासाठी. तर इथे मी तेलाचा दिवा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पूजा मांडणीमध्ये सुपारी म्हणून गणपतीची सुद्धा तांदूळाच्या रासवर स्थापना करून घ्यायची आहे. देवघरातील गणपती न मांडता सुपारी आपल्याला मांडायची आहे. जर तुमच्याकडे घंटा असेल तर डाव्या बाजूला ठेवायची आहे, शंख असेल तर तुम्ही उजव्या बाजूला ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे आधी पूजा मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एक एक करून सर्व देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला गणेश पूजन करायचं आहे आणि म्हणजे सुपारी म्हणून आपण गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. तर गणपती बाप्पांना आपण हळद, कुंकू, शेंदूर अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना आवडणारे दुर्वा, त्यानंतर जास्वंदाचं फूल, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. तर बाय मिस्टेक माझ्याकडून इथे सुपारी म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना नाही झालेली आहे, तर त्यामुळे मी तुम्हाला आधीच्या फोटोमध्ये सर्व मांडणी दाखवलेली आहे. तर गणेश पूजन झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला कळसाची पूजा करून घ्यायची आहे. कळस पूजन झाल्यानंतर दुर्गा देवीचा पूजा करायची आहे, आपल्या कुलदेवीची पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि बघा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते किंवा झेंडूच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. तर तुम्ही त्या म्हणजे विड्याच्या पानांची किंवा झेंडूच्या फुलांची माळा अर्पण करू शकता देवीला. त्यानंतर आपण अखंड दिव्याची स्थापना केलेली आहे. तर आपण अखंड दिव्याचीही पूजा करून घेणार आहोत. हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण म्हणजे घरोघरी घटस्थापना आणि akhand diva लावला जातो. या अखंड दिव्याला न भिजू देता तेवण्याचा नियम आहे. हा akhand diva लावल्यावर आपण ह्याला एकटे सो म्हणजे एकटं सोडून जाऊ शकत नाही आणि दिव्याला भिजू द्यायची नाही. नवरात्रामध्ये नऊ दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ प्राप्त इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईचा सुजा साजूक तुपाने akhand diva लावतात. जर घरात गाईचे साजूक तूप नसल्यास इतर कोणत्याही म्हणजे तिळीचं तेल असेल, मोहरीचं तेल असेल किंवा इतर कोणत्याही तेलाने तुम्ही akhand diva लावू शकतात. नवरात्रातील नऊ दिवस दिवा तेवत ठेवणे यालाच akhand diva म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच akhand diva लावावा आणि त्याचे नियमाने संरक्षण करावे. तर नियम म्हणजे अखंड दिव्याला म्हणजे वारा हवा लागणार नाही, त्यानंतर लहान मुलांचा किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा धक्का लागणार नाही याची काळजी घेऊन आपण अखंड दिव्याची स्थापना करायची आहे. नंतर अखंड दिव्याची स्थापना करताना म्हणजे पितळ्याचा दिवा तुम्ही घेऊ शकतात किंवा मातीचा दिवासुद्धा घेऊ शकतात. आणि जर मातीचा दिवा घेतला तर मातीचा म्हणजे akhand diva लावण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवायचा आहे आणि पाण्यातून काढल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून वाळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण दिवा लावायचा आहे. त्यानंतर akhand diva कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग आणि पाटावर ठेवावा आणि त्यानंतर लावावा. नंतर दुर्गादेवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत असाल तर म्हणजे मी तुम्हाला आधी पण सांगितलं की दिव्याच्या खाली तुम्ही अष्टदल कमळ काढू शकतात. आणि त्यानंतर अखंड दिव्याची जी वात असते म्हणजे ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते आणि ही वात नेहमी सव्वा हाताच्या मापाची असावी. आणि पूजेमध्ये वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळवली जाते आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. तर बघा अशा प्रकारे आता इथे आपलं दिवा प्रज्वलित करून झालेला आहे. आणि दिवा प्रज्वलित करत असताना आपण रोज संध्याकाळी जो शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा तर तो श्लोक म्हणायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. akhand diva नऊ दिवस व्यवस्थित तेवत राहण्यासाठी किंवा सारखी सारखी काजळी जास्त येऊ नये तर त्यासाठी दिव्यामध्ये एखाद दोन कापडाच्या वड्या टाकून ठेवायच्या, त्यामुळे akhand diva व्यवस्थित चालू राहतो. त्यानंतर घट विसर्जन बऱ्याच जणांकडे नवव्या दिवशी किंवा विजयादशमीच्या दिवशी केले जाते. तर त्यामुळे म्हणजे जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही akhand दिवासुद्धा शेवटच्या दिवशी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी उचलावा आणि आपला संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून भिजू नये, तर दिवा स्वतः शांत होऊ द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपली इथे संपूर्ण नवरात्रीची पूजा विधी आपण बघितलेली आहे. तर पूजा वगैरे झाल्यानंतर आता आपल्याला म्हणजे नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही कोणताही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा नऊ दिवसांचे वेगवेगळे नैवेद्यही असतात. तर पहिल्या दिवशी गाईच्या तुपाचा नैवेद्य असतो किंवा तुपापासून बनवलेला एखादा पदार्थ तुम्ही दाखवू शकतात. नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे, देवीची आरती, आपल्या कुलदेवतेची आरती म्हणायची आहे, त्यानंतर देवीचे मंत्रस्तोत्र म्हणायचे आहेत आणि अशा प्रकारे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीची सेवा उपासना करायची आहे. आता आपण घटस्थापनेचा किंवा नवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. तर शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीससाठी घटस्थापना बावीस सप्टेंबर रोजी केली जाईल. म्हणजे नवरात्रीची पूजा बावीस सप्टेंबर रोजी केली जाईल. या दिवशी दोन शुभ वेळी कलश स्थापित करू शकतात. म्हणजे सकाळचा मुहूर्त जो आहे तर तो सकाळी बावीस सप्टेंबर म्हणजे सोमवारच्या दिवशी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते आठ वाजून सहा पर्यंत असेल, ज्या दरम्यान दुर्गादेवीचे आवाहन करणे शुभ मानले जाते. आणि जर यावेळी पूजा करणे शक्य नसेल तर सकाळी अकरा वाजून एकोणपे एकोणपन्नास ते दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत चालणारा हा अभिजित मुहूर्त तुम्ही निवडू शकतात. या दोन्ही काळांमध्ये नवरात्री नवरात्रीची पूजा किंवा घटस्थापना करू शकतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम तुमच्यापर्यंत लगेच मिळतील आणि कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना येणाऱ्या नवरात्रीच्या आणि नवरा नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.